एक मिनिट थांबा. Instagram वरती जरी फॉलोअर कमी असले तरी पैसे कमवता येतात का? हा प्रश्न तुम्हाला पडतो का? जर हा प्रश्न तुम्हाला पडत असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि सेव्ह करून नक्की ठेवा, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला पुढे भविष्यात कामाला येईल. आणि हो, तुमच्या जेनझी मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग आता बघूया Instagram वरती जरी कमी फॉलोअर असले तरी पैसे कसे कमवता येतात. पहिली स्टेप आहे ती म्हणजे अफिलिएट मार्केटिंग. जरी कमी फॉलोअर असले तरी देखील तुम्ही पैसे कमवू शकता. आणि दुसरी स्टेप आहे ती म्हणजे डिजिटल प्रोडक्ट सेलिंग. स्वतःच एक डिजिटल प्रोडक्ट बनवू शकता आणि त्यामधून पैसे कमवू शकता. आता थोडंसं समजून घेऊया अफिलिएट मार्केटिंगच का करायची, कारण तुमचे जे 300-400 फॉलोअर आहेत किंवा त्याच्यापेक्षा कमी असतील किंवा जास्त असतील तर तुमच्या ज्या ऑडियन्सला जी गोष्ट आवडते त्याच्या रिलेटेड तुम्ही अफिलिएट मार्केटिंग करू शकता आणि तुमच्या लिंकवरून जर कोणी प्रोडक्ट घेतलं तर तुम्ही नक्की पैसे कमवू शकता. यासाठी तुम्ही ॲमेझॉन, त्यानंतर फ्लिपकार्ट किंवा मीशो या वेबसाईटचा नक्की वापर करू शकता. आता राहिली गोष्ट डिजिटल प्रोडक्टची, तर डिजिटल प्रोडक्टसाठी तुम्ही स्वतःचा एखादा डिजिटल प्रोडक्ट बनवू शकता आणि ते लोकांना सेल करू शकता. अदरवाईज एखादा डिजिटल प्रोडक्टची अफिलिएट मार्केटिंग करू शकता आणि त्यामधून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. पण मित्रांनो, या दोन्ही गोष्टीसाठी तुमच्याकडे स्किल असणं खूप गरजेचं आहे. जर स्किल नसेल तर कमेंटमध्ये स्किल टाईप करा, मी तुम्हाला त्याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्या मेसेजमध्ये सांगेन. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका.